नगर तालुक्यातील बाबुर्डी बेंद या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आलाय. तर मृतदेह आढळलेल्या व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाहीये. संबंधित व्यक्तीचं वय अंदाजे 50 वर्ष आहे. तर या व्यक्तीबाबत कुठलीच माहिती अद्याप मिळाली नाहीये. तर या व्यक्तीचा मृतदेह बाबुर्डी बेंद या ठिकाणी डिकम्पोज अवस्थेत आढळून आल्यानं त्यास खाजगी अँब्युलन्स चालक अक्षय पाचारणे यांनी स्थानिक पोलिसांनी भेट दिल्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास उपचारापूर्वीच मृत घोषित केलंय. या घटनेबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मृतदेह आढळलेल्या व्यक्तीचं वय अंदाजे 50 वर्ष. या अनोळखी पुरुषाचा पत्ता माहीत नाहीये. तर त्याच्या अंगात चौकडा शर्ट, नेसनीन काळी पॅन्ट, उजव्या हाताच्या कांबीवर इंग्रजीमध्ये RS असं गोंदलेलं आहे. तर उंची अंदाजे 5 फूट 6 इंच, रंगाने सावळा, चेहरा गोल, दाढी पांढरी वाढलेली, डोक्याचे केस काळे पांढरे, मिशी पांढरी असा असलेला आहे. तरी या अनोळखी मयत इसमास कोणी ओळखत असल्यास किंवा याबाबत त्याची त्याच्या नातेवाईकांची काही माहिती असल्यास नगर तालुका पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असं आवाहन नगर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं करण्यात आलंय. तर यासाठी police head constable Rahul Dwarke, mobile number 9272762741 आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, मोबाईल नंबर 9823441158 या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.